नमस्कार, पुणे परिसर या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. बॉलिवूडचा सुपरस्टार अक्षय कुमार आणि हर्षद वारसी या दोघांना पुणे कोर्टाचा समन्स. पुढील महिन्यात कोर्टात हजर राहावे लागणार. काय आहे नक्की प्रकरण? हे अक्षय कुमारच्या अंगलट येईल का? अक्षय कुमार कोर्टात हजर राहणार का नाही, असे अनेक सवाल या निमित्तानं उपस्थित राहिल्यात. मात्र अक्षय कुमारला कोर्टाचा समन्स.
जे आहे कोर्टाने अठ्ठावीस नऊ या या महिन्यात अ, त्यांना हजर होण्यास सांगितलेलं आहे पुढच्या
कोण कोणाला वॉरंट काढले?
अ, चित्रपटाचे दिग्दर्शक सुभाष कपूर, अक्षय कुमार तसेच अर्शद वारसी या तिन्ही कलाकारांना कोर्टाने हजर राहण्यास सांगितलेलं आहे.
हजर नाही राहिले तर?
हजर नाही राहिले तर त्यांच्यावर कंटेम्प्ट होईल आणि कंटेम्प्ट ऑफ कोर्टची केस दाखल होईल त्यांना, त्यामुळे हजरच राहावं.
हिंदी में जानना चाहेंगे कि क्या मामला है और किस तरह से
और जॉली एल एल बी यह एक सीरीज है जो अब तक के इसका थर्ड पार्ट आ रहा है और इस सीरीज के अंदर वकीलों का अवमान किया गया है, जैसे कि जज को मामू बोलना और बहुत सारे इतना जज के ऊपर, कोर्ट के ऊपर एलिगेशंस किए हुए हैं और उनकी किल्ली बनाई गई है. तो ये वकीलों का और न्याय संस्था का अवमान है, इसलिए हमने कोर्ट के जरिए आ, उनके ऊपर आ, सिविल केस फाइल किया. करने के बाद कोर्ट ने इसमें का जो गांभीर्य है वो जानने के बाद वो तीनों को हाजिर रहने के आदेश दिए.
कब कब वो, वो पुणे की कोर्ट में, अदालत में हाजिर होंगे?
यस, पुणे के अगले महीने में अट्ठाईस तारीख इसमें दी है, अट्ठाईस नौ तारीख दी है, उनको हाजिर होना है.
अगर नहीं आते तो?
नहीं आते तो उनके ऊपर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट की केस मैं चलाऊंगा, उनको आना ही पड़ेगा.
जैसे कि ये एक व्यंग है, व्यंग करना, अ, सेंसर बोर्ड भी है, ऐसे में जो आपके आक्षेप है तो कितने सही है इसके बारे में?
आ, सिनेमा लिबर्टी के नाम पर ये जो किया जा रहा है ये गलत है. इन्होंने जैसे कि कोई सिगरेट के ऐड आती है या दारू के ऐड आती है तो नीचे लिखा होता है कि आ, एक सूचना लिखी होती है, लेकिन यहाँ पे वो पूरी फिल्म चलाई जा रही है, उसके रील्स आ रहे हैं, मीम्स बन रहे हैं, तो कहीं ना कहीं हम वकीलों का इसमें अवमान हो रहा है.
तो आपके आगे की किस तरह से?
अगर वो नहीं मानेंगे तो मुझे न्याय संस्था के ऊपर पूरा विश्वास है, मैं आगे बढ़ता चलूंगा और लीगल एक्शन मेरी मजबूत है.
हे
ॲडव्होकेट वाजेद खान बिडकर. हे समन्स आहे, त्यांना कोर्टात हजर व्हायचं आहे. जर ते हजर नाही राहिले तर मग पुढची प्रोसिडिंग होईल त्यांची.
काय केस होती आणि काय अपमान केलाय त्यांनी?
आ, हा जो केस आहे ही जॉली एल एल बी नावाची सिरीज आहे, या त्यामधला हा तिसरा पार्ट येत आहे आणि यामध्ये अक्षरशः वकिलांवर आणि न्यायाधीशांवर अपमानित भाष्य करण्यात आलेलं आहे. ते अक्षरशः जजला मामू म्हणतात, जज सुद्धा त्यांना वैतागलेला आहे आणि ते कोर्टामध्ये असं भांडतात जसं काही ते घरात भांडतायत. तर अतिशय खालच्या ह्याच्यावर त्यांनी टीका केलेली आहे. त्यामुळे मी त्यांच्या विरोधात पुणे न्यायालयात हे प्रकरण दाखल केलं. कोर्टाला यामध्ये अतिशय गंभीररित्या जे आहे ते भाष्य वाटलं आणि त्यांनी तिघांनाही हजर होण्याचे आदेश केले.
अ, केस कधी दाखल केली होती आणि याला सगळं एक वर्ष लागलं समोर?
येस, कारण चित्रपटाचा जो टीजर आहे तो आलेला होता.
आणि दोन हजार चोवीसचा काळ म्हणजे दोन हजार चोवीसला मी एक केस दाखल केली होती. मला कोर्टात जे काही आहे सायटेशन, योग्य पुरावे द्यावे लागले आणि त्यानंतर कोर्टाला गांभीर्य जाणवलं आणि कोर्टाने आदेश दिले.